दत्तात्रय भरणे यांनी कृषीमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारताच पहिली प्रतिक्रिया दिली आणि बारामतीचं नाव घेत पहिलाच निर्णयही जाहीर केला. आज सकाळीच आनंदाची बातमी मिळाली, अशा शब्दात त्यांनी भावना व्यक्त करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि इतर वरिष्ठ नेत्यांचे मनापासून आभार मानले. या सर्वांनी माझ्यावर मोठा विश्वास टाकला आहे. एका शेतकऱ्याच्या घरातल्या मुलाला कृषी खातं मिळणं यापेक्षा मोठा सन्मान काय असू शकतो, अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्याचबरोबर माजी मंत्री धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्यावरही त्यांनी मोकळेपणाने मत व्यक्त केलं. कोकाटे साहेब हे आमचे ज्येष्ठ आहेत, त्यांना मंत्रिपद मिळालं हे योग्यच आहे, असं त्यांनी सांगितलं. तर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपद मागितलं याची मला कल्पना नाही, असं सांगत त्या मुद्द्यावर जास्त बोलणं टाळलं. पदभार मिळताच भरणे यांनी पहिला संकल्पही केला. इंदापूरचं बारामतीसारखं विकासमूलक रूप घडवायचं. मी शेतकरी कुटुंबातला आहे. बारामतीकरांनी, विशेषतः अजितदादांनी मला भरभरून प्रेम दिलं. आता माझं काम असेल की इंदापूरलाही तसंच घडवायचं, असा मनोदय त्यांनी व्यक्त केला. कृषी खात्यात गेल्या काही काळात झालेल्या गोंधळांमुळे हे खातं बदलण्यात आलं असं बोललं जातंय. त्यामुळेच कर्जमाफीची घोषणा लवकरच होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. यावर भाष्य करताना भरणे म्हणाले, अजून मी खात्याचा पदभार घेतलेला नाही, पण कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि अजितदादा यांचं नेतृत्व निश्चितपणे योग्य निर्णय घेईल.